नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण चालू घडामोडीच्या अप्रोच ट्रॅकर सेशन्स त्या ठिकाणी बघतोय आणि त्यामध्ये आजच्या या सेशनमध्ये आपण एका चालू घडामोडीच्या उपघटकावरती चर्चा करणार आहोत आणि तो उपघटक आहे तो म्हणजे क्रीडा घडामोडी. बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा होत असतात आणि त्या क्रीडा स्पर्धांदरम्यान वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात, वेगवेगळे विक्रम घडत असतात. मग त्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा असतील किंवा मग राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा असतील किंवा काही स्पर्धांचं यजमानपद भारताकडे असते तर त्यामुळे देखील त्या चर्चेत येत असतात. अशा सगळ्या स्पर्धा ज्या आहेत किंवा अशा सगळ्या क्रीडा घडामोडी ज्या आहेत तर त्या आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असतात. जसं की आपल्याला असं लक्षात येईल की मागच्या वर्षी आपण वुमन्स त्या ठिकाणी फुटबॉलचं आयोजन जे आहे तर ते विश्वचषकाचं केलेलं होतं अंडर 19चं, तर त्याच्यावरती आयोगानं प्रश्न विचारलेला होता. सो त्याच धर्तीवरती आता त्याचा प्रोटोटाईप म्हणून आपण असं म्हणूयात की यावर्षीच्या ICC men's one day world कपचं जे आयोजन भारतानं केलेलं होतं तर त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो ह्याच्यात ओव्हरऑल सर्वसाधारणपणे सगळेच क्रीडा प्रकार मला वाटतंय बघणं गरजेचं ठरतं. इंडिव्हिज्युअली पर्सनली जे बेस्ट आहेत त्या ठिकाणी किंवा पर्सनली जे काही इम्प्रुव्हमेंट होत आहेत किंवा वेगवेगळे आपल्या खेळाडूंकडनं विक्रम केले जात आहेत तर ते विक्रम देखील महत्त्वाचे आहेत. तर त्या सगळ्याच गोष्टींबद्दल सविस्तर आपण चर्चा करूयात. राज्यसेवा प्रिलिम्समध्ये आलेले पहिल्यांदा प्रश्न बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, कोणत्या भारतीय गोलंदाजांनी 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय हॅट्रिक प्राप्त केली? सो अशा आशयाचा तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न दिसतो. म्हणजेच काय, थोडक्यात असा काहीतरी आगळा वेगळा विक्रम त्या ठिकाणी झालेला असेल तर त्याच्याबद्दल इथं प्रश्न विचारलेला दिसतो. क्रिकेटबद्दल प्रश्न आहे. 17व्या एशियाड खेळाबाबतीत पदकांबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? यजमान कुणाकडे होतं आणि त्यांना कितवं स्थान आहे ते विचारलंय. त्यानंतर प्रथम स्थानी कोण आहे ते विचारलंय आणि भारताचा परफॉर्मन्स कितवा आहे आणि किती पदकं आहेत. मग आता ह्याचा प्रोटोटाईप मी तुम्हाला सांगू का, अशाच पद्धतीचा प्रश्न आशियाई क्रीडा स्पर्धांच्या बाबतीमध्ये विचारला जाऊ शकेल. त्यात सर्वात महत्त्वाचं यावर्षी आशियाई क्रीडा स्पर्धांचा विचार केला तर आपल्याला 107 मेडल्स त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि स्वातंत्र्यानंतर ही आतापर्यंतची आपली सर्वात चांगली कामगिरी आहे. मग त्याच्यात यजमानपद कुणाकडे होतं, प्रथम स्थान कुणाला आहे, त्याच्यानंतर भारताला कितवं स्थान आहे, भारताला किती पदकं मिळालेली आहेत आणि पदकांचं डिस्क्रिप्शन यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो त्या दृष्टिकोनातून हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. कसोटी सामने कधी कधी कंटाळवाणे आणि एकसुरी होतात, ज्यात एक बाजू दिवसभरापेक्षा जास्त बल्लेबाजी करते, परंतु भारताच्या संपूर्ण चमूची एकदा 1952 मध्ये कसोटी सामन्यात एकाच दिवसात दोनदा गच्छंती झालेली, म्हणजे एकाच दिवसात दोन वेळा आउट झालेला होता भारतीय संघ. हा सामना कुणाविरुद्ध खेळला गेलेला होता?
मला वाटतंय असे क्वेश्चन हे GK type question आहेत, वाचताना भारी वाटतात पण अटेम्प्ट केला नाही तरी चालू शकतो, कारण generally rare of the rarest केसेसमध्ये अशा फॅक्ट आपल्याला माहीत त्या ठिकाणी असतात. त्यामुळं असे क्वेश्चन थोडे अटेम्प्ट करण्याचं टाळलं तरी चालू शकतंय. आपल्याला डिझायर्ड आउटपुट काढायचं आहे, आपल्याला सगळे प्रश्न अटेम्प्ट करून भरपूर भरमसाठ चुका नाहीत करायच्या. त्यानंतर बघा, परिघाच्या संदर्भात बॉल उतरत्या क्रमाने लावा, म्हणजे जो परिघ आहे बरोबर, तर त्या परिघानुसार उतरत्या क्रमाने म्हणजे सर्वात जास्त मोठा परिघ ते सर्वात कमी परिघ अशा पद्धतीचा उतरता क्रम, हा देखील रेअर ऑफ the rarest केसेसमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. राज्यसेवा 2016ला विचारलेला होता. सायना नेहवाल बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? जागतिक क्रमवारीमध्ये प्रथम स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे आणि ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे. सो असं जेव्हा काही होतंय, आता जुलैच्या चालू घडामोडींमध्ये आपण बघा ॲपमध्ये बघितलेलं होतं की त्या ठिकाणी पार्थ साळुंकेनं जी काही युवा जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कामगिरी केलेली आहे आणि पुरुष रिकव प्रकारामध्ये सुवर्ण पदक मिळवणारा तो पहिला भारतीय ठरलेला आहे. सो असे जे स्टेटमेंट आहेत तर ते इकडं रिफ्लेक्ट होताना दिसतात. अगेन राज्यसेवा 2016ला आलेला प्रश्न. त्याच्यानंतर बघा हा ही प्रश्न आहे, लेंदी विनाकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण असे प्रश्न अटेम्प्ट केले नाही तरी चालू शकते, कारण 10 क्रमांकाची जर्सीत कोण नसतं हे विचारलेलं आहे. कोणत्या देशाविरुद्ध खेळताना भारतीय क्रिकेट संघाने 7 ऑगस्ट 2014 रोजी कसोटी डावामध्ये जास्तीत जास्त 6 फलंदाज 0 डाव संख्येवरती बाद करण्याचा जागतिक विक्रमाची बरोबरी केली? So again GK type fact वरती प्रश्न विचारलेला आहे राज्यसेवा पूर्व 2015ला. अलीकडं असे प्रश्न विचारले जात नाहीत. आता अंबाती रायडूवरती प्रश्न विचारलेला होता की तो कुठल्या राज्यांकडून रिप्रेझेंट करत होता वगैरे. सो हे लक्षात ठेवा की कसे प्रश्न विचारले जात आहेत. चांगला खेळला निळा मात्र लाल जिंकला हे रेफरीचे वाक्य आपण सर्वसाधारणपणे कुठं ऐकतो? सो बॉक्सिंगमध्ये हा ऐकतो, पण अगेन हा देखील एक रेअर ऑफ the rarest अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. 2020 पूर्वीचे प्रश्न हे फार वेगळे होते आणि 2020 नंतरचे येणारे प्रश्न हे फार वेगळे आहेत, हेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. क्रॉस कंट्री स्कीइंग डॅशचा राष्ट्रीय खेळ आहे, कुठल्या देशाचा क्रॉस कंट्री स्कीइंग हा राष्ट्रीय खेळ आहे ते विचारलेलं आहे. कंबाईन मध्ये बघूया काय परिस्थिती आहे. 2018च्या IPL T20 cricket स्पर्धेच्या खेळाडूंच्या लिलावामध्ये जयदेव उनाडकट हा सर्वाधिक बोलीने करारबद्ध झाला, त्याला कोणत्या संघाने करारबद्ध केले? मग असंच आपल्याला या वर्षीचं IPLचं जे ऑप्शन आहे, मग वुमेन प्रीमियर लीगचा असेल किंवा मेन्सचा IPLचा इंडियन प्रीमियर लीगचा असेल, तर त्या दोन्ही ऑप्शन बद्दल सर्वाधिक महागडे खेळाडू तर लक्षात राहतात, पण त्या खेळाडूंना कुठल्या संघानं आपल्या संघामध्ये समाविष्ट केलेलं आहे हे लक्षात राहत नाही आणि ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आज हा प्रश्न आलेला नाहीये, जयदेव उनाडकटवरती पण प्रश्न येऊन गेलेला आहे, युवराज सिंग वरती पण त्या ठिकाणी प्रश्न येऊन गेलेला आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारची बोली लागते, आणि या वर्षी तर आपल्याला असं लक्षात येईल की 24 कोटींपेक्षा जास्त बोली लागली जाते आणि हे IPLच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडतंय. त्यामुळं 2024च्या एक्झामच्या दृष्टिकोनातून तुम्हाला तेही लक्षात ठेवणं महत्वाचं असेल. त्यानंतर बघा, भारतीय महिला क्रिकेट संघाने पाकिस्तानला हरवून आशिया कप जिंकला. या स्पर्धेमध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार प्रदान करण्यात आला, म्हणजे प्लेअर ऑफ the tournament कोण आहे? मग असाच पॅरलली आपल्याला Virat Kohli player of the tournament बद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, पण अजून त्याच्यात खोचकतेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार, कारण विराट कोहली हे आपल्याला माहितीच आहे, त्याच्यात थोडंसं पुढे जायचा प्रयत्न पण होऊ शकतो. कंबाईन पूर्व 2017ला हा प्रश्न विचारलेला होता आणि आता पुढचा जो प्रश्न आहे तोही कंबाईन पूर्व 2017लाच विचारलेला आहे. भारतीय कनिष्ठ हॉकी संघाने 2016 साली विश्वचषक जिंकताना अंतिम फेरीमध्ये कोणत्या संघाचा पराभव केला? बघा, हॉकीचा वर्ल्ड कप आपण जिंकलाय तर फायनल मॅचला आपण कुठल्या देशाचा पराभव केलाय हा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. मरियप्पन थंगावेलू यांच्या बाबतीत खालील विधानांचा विचार करा. सो आता बघा, पॅराऑलिम्पिक गेम्स झालेले होते, तर त्या पॅराऑलिम्पिक गेम्समध्ये जो काही परफॉर्मन्स आहे तर त्याच्याबद्दल प्रश्न विचारला आहे. सो सेम पॅरलली पॅराऑलिम्पिक्स बद्दल आपल्याला विचारलं जाऊ शकतंय. पुढीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच क्रोएशियाला नमवून डेव्हिस कप स्पर्धेचे विजेतेपद त्या ठिकाणी पटकावलेले आहे? सो असे जे महत्वाचे क्रीडा क्षेत्रातील वेगवेगळ्या स्पर्धा आहेत त्यांच्यावरती प्रश्न विचारले जात आहेत. अगेन PSI पूर्व 2016ला कोपा अमेरिका फुटबॉल चॅम्पियनशिप बद्दल प्रश्न. बघा, गोल्डन बॉल कुणाला मिळालाय, गोल्डन बूट कुणाला मिळालाय, गोल्डन ग्लोव्स कुणाला मिळाले आहेत, म्हणजे अगेन तर त्याच्यामध्ये परफॉर्मन्सेस जे आहेत चांगले तर त्याच्याबद्दल प्रश्न या ठिकाणी फोकस केलेला दिसतो. नेक्स्ट बघा, योग्य कथने ओळखा. रिओ ऑलिम्पिकमध्ये किती संघ आलेले होते आणि उद्घाटन समारंभात हवामान बदल या विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर 31व्या ऑलिम्पिक खेळाचे आयोजन ब्राझीलमध्ये करण्यात आले. सो आधीचा ऑलिम्पिक नंतरचा ऑलिम्पिक म्हणजे भविष्यात कुठं होणार आहे आणि आधी कुठं झालेलं होतं हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मेन्सला बघा, पॅरा ऑलिम्पिक 2016 बघा, मग अगेन प्री मध्ये पण प्रश्न दिसत आहेत. भालाफेकमध्ये सुवर्ण पदक कुणाला मिळालेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्या आधी मरियप्पन थंगावेलूवरती प्रश्न होता, मगाशी आपण सायना नेहवाल यांच्यावरती प्रश्न विचारलाय. आता रिओ ऑलिम्पिक 2016 बाबतीमध्ये PV Sindhu Olympic पदक जिंकणारी सर्वात तरुण भारतीय ठरली. बघा अगेन त्यांची वैशिष्ट्य विचारतायत या ठिकाणी. PV Sindhu ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकणारी दुसरी भारतीय महिला ठरली. अगेन वैशिष्ट्य. साक्षी मलिक ही ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पदक जिंकणारी एकमेव महिला कुस्तीगीर त्या ठिकाणी ठरली. आणि ललिता बाबर ही धावण्याच्या प्रकारात अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारी दुसरी भारतीय महिला ठरली. म्हणजेच काय केलेलं आहे, ऑलिम्पिक ॲज अ होल विचार केलेला आहे आणि त्यामध्ये असे आगळे वेगळे असे परफॉर्मन्सेस कुठल्या क्रीडापटूंनी दिलेले आहेत त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय. मग हेच आपण राष्ट्रकुल बद्दल बघू शकतो का आता? येस, डेफिनेटली बघू शकतो. हेच आपण आशियाई क्रीडा स्पर्धांच्या बाबतीमध्ये बघू शकतो का? डेफिनेटली आपण बघू शकतो. आणि याला जोडून आजकाल ट्रेंड चालू झालाय तो म्हणजे काय, खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा किंवा खेलो इंडिया गेम्स जे आहेत आणि आता खेलो इंडिया पॅरा गेम्स जे आहेत तर त्याच्याबद्दल पण आता ते आपल्या डिस्कशनमध्ये वगैरे पण येतेच, म्हणजे खेलो इंडिया पॅरा गेम्स वगैरे, तर त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. आर अश्विननं सर्वात कमी कसोटी सामन्यात 250 बळी घेऊन खालीलपैकी कोणत्या खेळाडूचा विक्रम मोडला? सो आता वर्ल्ड कपमध्ये पण क्रिकेटमध्ये असे अनेक विक्रम मोडले गेलेले आहेत, आपल्याला ते विक्रम त्या ठिकाणी लक्षात ठेवावे लागतील. खास करून फास्टेस्ट 50, फास्टेस्ट 100 याच्याबाबत जे विक्रम T20 मध्ये वगैरे होत आहेत तर तेही विचारले जाऊ शकतात. आणि आता एकंदरीतच विराट कोहलीच्या विक्रमांबद्दल पण प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. अगेन मुष्टियुद्ध चॅम्पियनशिप किंवा वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप बद्दल महिलांच्या प्रश्न विचारलेला आहे. 18 मध्ये कुठं झाली, 21 मध्ये कुठं झाली, पुरुष मुष्टियुद्ध चॅम्पियनशिप आयोजन भारतातच. मी सुरुवातच करताना म्हटलेलं होतं, मी तुम्हाला अंडर 19 वुमन फुटबॉल वर्ल्ड कपचं उदाहरण दिलेलं होतं. भारत जर का आयोजक देश असेल तर त्याच्याबद्दल आणखी जास्त प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी आहे. ठीक, सो अगेन रविचंद्रन अश्विन बद्दलचा मुद्दा आहे. महाराष्ट्रातून रिओ ऑलिम्पिकमध्ये कोणते खेळाडू सहभागी झाले? इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा हा, आणि फारच आगळा वेगळा असा प्रश्न आहे की ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्र म्हणजे बऱ्याचदा आपण हिस्ट्रीमध्ये जॉग्राफीमध्ये महाराष्ट्राचा विशेष संदर्भ बघतो ना, इथं आपल्याला इकडं पण महाराष्ट्राचा विशेष संदर्भ बघायला मिळते. किदांबी श्रीकांत, खालील विधाने विचारात घ्या. ऑस्ट्रेलियन ओपन जिंकणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू, बघा अगेन वैशिष्ट्य. इंडोनेशियन ओपन जिंकणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू, अनेक अगेन वैशिष्ट्य. चीन ओपन जिंकणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू आणि ग्रँड प्रिक्स गोल्ड जिंकणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू. बघा युनिक युनिक फॅक्ट्स बद्दल प्रश्न आहे. भारतीय क्रीडा मंत्रालयाने सर्वप्रथमच राष्ट्रीय क्रीडा संग्रहालय स्थापन करण्याचे योजले आहे. हे क्रीडा संग्रहालय डॅश या शहरामध्ये स्थापन होणार आहे. स्पोर्ट रिलेटेड जे काही इनिशिएटिव्ह घेतले जात आहेत त्याच्याबद्दल प्रश्न या ठिकाणी विचारले जात आहेत. आता इन जनरल इथं बघितल्यानंतर तुम्हाला सर्वसाधारण अंदाज आलेला असेल, त्या अंदाजावरती या मागच्या वर्षातल्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आहेत तर त्या क्रीडा स्पर्धाचा आपण विचार करूया आणि त्याच्यानुसार त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे आपल्याला क्रीडा घडामोडीतला आउटपुट जे आहे तर ते वाढवता येईल. याच्यात तुम्हाला लक्षात येत असेल की आगळं वेगळं काहीतरी क्रीडा विक्रम असतील तर त्याच्यावरती प्रश्न येण्याचे चान्सेस किंवा प्रोबॅबिलिटी त्या ठिकाणी जास्त आहे. सो या एकंदरीतच याला समअप करायचं असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती घडणाऱ्या क्रीडा घडामोडी, सांघिक आणि त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवर भारतीय कामगिरी, खेळाडूंची कामगिरी आणि महत्त्वपूर्ण क्रीडा स्पर्धा आणि त्यांचं निकाल. सो सर्वसाधारणपणे हे क्रीडा घडामोडींबद्दल विचारलं जाऊ शकतं. आणि विथ स्पेशल रेफरन्स मागच्या वर्षामध्ये कुठल्या महत्त्वाच्या स्पोर्ट इव्हेंट्स घडलेल्या आहेत, त्यामध्ये भारतीयांची अचिव्हमेंट इंडिव्हिज्युअल लेवलला किंवा पर्सनल लेवलला आणि त्याचबरोबर सांघिक स्तरावरती क्रिकेट बरोबर इतरही चालू घडामोडी, असं मी या ठिकाणी कोट इन कोट करून प्रकर्षानं सांगेन. राज्यसेवा प्रिलिमला हा अप्रोच आहे, मेन्सला तर काही क्रीडा घडामोडी कुठे विचारले जात नाही. प्लस कंबाईनचा विचार जर का केला तर कंबाईनला प्रिलिम आणि मेन्स दोन्ही ठिकाणी आपल्याला ह्या क्रीडा घडामोडींवरती प्रश्न येताना दिसतात सातत्यानं. Getting it? जरी 20-21 मध्ये थोड्या क्रीडा घडामोडींवरती कमी प्रश्न आलेले असले तरी 23 ऑनवर्ड्स आता ते प्रश्न यायला लागलेले आहेत. 20-21 मध्ये कोविडमुळे कुठं क्रीडा स्पर्धाच झालेल्या नव्हत्या, आयोजनच झालेलं नव्हतं, त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न आलेले नव्हते. पण तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला क्रीडा घडामोडींवरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. सो हे होतं क्रीडा घडामोडीवरती विचारले जाणाऱ्या प्रश्नांचं अनालिसिस आणि त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपण जो अप्रोच इम्बाईब करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो अप्रोच घेऊन, ती दुर्बीण घेऊन आपण चालू घडामोडीचे वेगवेगळे न्यूज जे आहेत तर त्या फोकस करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या एका नवीन उपघटकासह करंट अफेअर्सच्या अप्रोच ट्रॅकर सिरीजमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.